क्रीडा व युवक सेवा संचालनालय, maharashtra राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय thane अंतर्गत thane जिल्हा ग्रामीण आंतरशालेय तलवारबाजी स्पर्धेचं आयोजन रविवारी 21 सप्टेंबर रोजी अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील BKB रोडवरील स्वानंद हॉलमध्ये करण्यात आले होते. या तलवारबाजीत अंबरनाथच्या स्पर्धकांनी वर्चस्व कायम राखत साऊथ इंडियन शाळेतील खेळाडूंनी बाजी मारली. या स्पर्धेचे उद्घाटन लोकनेते तथा भाजपा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्राचीन संस्कृतीपासून तलवारबाजी सुरू आहे. यामध्ये फॉईल, सबेर आणि एपी या तीन मुख्य प्रकारात हलकी तलवार, जड तलवार आणि हलकी व कापती तलवार असा हा साहसिक खेळ परंपरागत आजही ऑलिम्पिकसारख्या स्पर्धेत वरच्या स्थानावर आहे. thane जिल्हा ग्रामीण स्तरावर या तलवारबाजी स्पर्धेत 110 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये मुले आणि मुलींनी तलवारबाजीचे चांगले प्रदर्शन केले. वयोगटानुसार ही स्पर्धा घेण्यात आली. विविध शाळेतील खेळाडूंनी आपले कौशल्य सादर करत पदक पटकावले. तसेच विजेत्या स्पर्धकांना मेडल देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले आहे. या तलवारबाजी स्पर्धेत अखेर अंबरनाथच्या साऊथ इंडियन शाळेने बाजी मारली. रोज सराव करून विद्यार्थी स्कूलमध्ये आपले नाव राष्ट्रीय स्तरावर नक्कीच उंचावणार, यासाठी जोरदार मेहनत मुलं करत आहेत. येणाऱ्या मुंबई डिव्हिजन स्पर्धेत आपल्या अंबरनाथची मुलं चांगली कामगिरी करून राज्यस्तरीय स्पर्धेत आपले नाव लौकिक करणार, अशी आशा आयोजक राजेश शिंदे यांनी व्यक्त केली. या प्रसंगी भाजप राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, भाजपा कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, क्रीडा अधिकारी सिद्धार्थ वाघमारे, अंबरनाथ तालुका क्रीडा प्रमुख विलास गायकर, संघटन प्रतिनिधी भूषण जाधव, स्पर्धा आयोजक राजेश शिंदे आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने विविध शाळेतील विद्यार्थी, स्पर्धक, क्रीडा शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath. कोण?